आज दिवसभर सगळ्या माध्यमांवर प्रत्येकजण बातम्या पाहतो आहे. सगळीकडे वाघ्या कुत्र्या संदर्भात चर्चा सुरू आहे. बऱ्यापैकी सगळीकडे वाघ्या कुत्र्याच्या समर्थनार्थ बरीच काही रिकामटेकडी लोक वाघ्या कुत्र्याच्या समर्थनार्थ आम्ही कसे एकदम फार ज्ञानी आहोत हे सुद्धा दाखवण्याचा केविलवाना प्रयत्न करत आहेत. आणि दुसऱ्या बाजूला तथाकथित स्वयंघोषित दगाबाज लोक जे नेहमी खोट्या इतिहासाचं आतापर्यंत समर्थन करत आलेले आहेत, हीच मंडळी छत्रपती शिवरायांचा इतिहास वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर मला सगळ्यात महत्वाची चर्चा यासाठी करायची आहे की ज्या वाघ्या कुत्र्याचा संबंध रायगडाशी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी बसण्यासाठी नाही, आणि ज्या गोष्टीमुळे वाघ्या कुत्र्या तिथं बसला ते तथाकथित समिती आणि ज्या इतिहासाचा त्यांनी संदर्भ घेतला ती सगळी कपाळकरंटी माणसं इतिहासाला बदनाम करण्यासाठी जाणीवपूर्वक वेळोवेळी इतिहास प्लांट करत आलेले आहेत. मित्रांनो, वाघ्या कुत्रा आणि त्याच्या समर्थनार्थ आलेले रिकाम टेकडी ज्यांना फक्त आणि फक्त धर्माच्या नावावर आणि धर्मांध व्यवस्थेच्या नावावर इतिहास प्लांट करायचा आहे, अशा लोकांच्या विरोधात मी आपल्या समोर चर्चेला आलोय. दिवसभर व्यस्त होतो, दिवसभर धावपळीत होतो, म्हणून सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. मी संतोष शिंदे. chatrapati shivaji maharaj रयतेचे राजे होते आणि रयत्याच्या राजांनी इथल्या शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी रयतेचं राज्य निर्माण केलं, हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. स्वराज्य संकल्पक महाराज शहाजी महाराज भोसले आणि राष्ट्रमाता जिजाऊ या शिवरायांच्या आईवडिलांनी स्वराज्याचं जे स्वप्न पाहिलं होतं तेच शिवाजी महाराजांनी प्रत्यक्षात आणलं आणि जिजाऊंचं त्याच्यावर लक्ष होतं. म्हणून chatrapati shivaji maharaj ज्या परिस्थितीतून घडले, ज्या मुठभर मावळे 18 पगड जातीतले, 12 बलुतेदारातले, आलुतेदारातले किंवा संपूर्ण मराठा बहुजन समाज, त्यांचं कौशल्य, त्यांची चपळता, त्यांच्या बुद्धीच्या कर्तृत्वाच्या संघर्षाच्या जीवावर सगळ्यांच्या सहकार्याने शिवाजी महाराजांनी अस्सल हिरे ओळखले, त्यांना सोबत घेतलं आणि स्वराज्य निर्माण केलं. खरं तर शिवाजी महाराजांनी 375 वर्षापूर्वी शेतकऱ्यांना पेन्शन देणारा राजा, परंतु आजचे राज्यकर्ते शेतकऱ्यांना कर्जमाफी सुद्धा करू शकत नाही, इतकी तफावत होती. आमचा राजा का ग्रेट आहे, आमच्या राजाबद्दल का चुकीचं लिहिलं जातं? कारण शिवाजी महाराजांचा महान पराक्रम ह्या लोकांना मान्य नाही. मग शिवाजी महाराज काही लोक पुरोगामी सांगतात, परिवर्तनवादी, चिकित्सावादी सांगतात, त्यांनी खरंच सगळ्यांना कसे पुढे घेऊन गेले सांगतात, तर दुसऱ्या बाजूला काही लोक धर्माच्या आधारित धर्मासाठी कसे महाराज लढले हे सांगण्याचा केविलवाणी प्रयत्न करतायत आणि तिथंच फार मोठी गफलत होते. आम्ही जातीत विभागलो, आम्ही धर्मात विभागलो, परंतु तोच राजगड, तोच रायगड, तोच शिवनेरी, तोच प्रतापगड, असंख्य सगळे गडकोट किल्ले, भुईकोट किल्ले स्वराज्याची आजही आठवण करून देतात. जे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये किंवा नंतरच्या काळामध्ये सुद्धा जे बांधकाम झालेलं नाही, उदाहरणार्थ रायगड, शिवाजी महाराज ज्यांची समाधी आहे रायगडावर, खरं तर तिथं ज्या पद्धतीची रायगडाची परिस्थिती वाईट होती, महात्मा फुले शिवाजी महाराजांची समाधी शोधण्यासाठी रायगडावर गेले होते, तिथं नतमस्तक झाले. महात्मा फुलेंनी शिवाजी महाराजांवर पोवाडा सुद्धा लिहिलाय, कुळवाडी कुळभूषण पोवाडा गातो भोसल्यांचा. आणि परत पुण्यामध्ये येऊन त्यांनी पहिली शिवजयंती हिराबागेत सुरू केली. इंग्रजांना पत्र लिहिलं आणि समाधीची जी दुरावस्था आहे ती समाधी चांगल्या पद्धतीनं बांधली जावी यासाठी त्यावेळेस महात्मा फुलेंनी सुद्धा प्रयत्न केला. त्यावेळेस महाराज तुकोजी होळकरांनी एकूण 18,000 रुपये खर्च त्या काळी येणार होता. त्या काळी जे इस्टिमेट तयार केलं होतं, जे डिझाईन होती समाधीची, त्याच्यामध्ये कुठेही वाघ्या कुत्रा नव्हता. chatrapati shivaji maharaj आंच्या समाधीचं तो जीर्णोद्धार करण्यासाठी, ती चांगल्या पद्धतीनं बांधण्यासाठी तुकोजी होळकरांनी मदत केली. जे समितीतले लोक तुकोजी महाराजांकडे गेले होते, शिवरायांच्या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी त्या ठिकाणी मदतीसाठी गेले होते आणि त्यांनी सुद्धा ती दिली होती. chatrapati shivaji maharaj आंच्या नंतर मराठ्यांचं तो साम्राज्य आहे, जो स्वराज्याचा रथ आहे, तो शिंदे होळकर किंवा गायकवाड या दोन चार घराण्यांनीच ताकदीनं त्या ठिकाणी पुढे घेऊन अहत तंजावर तहत पेशावर अवघा मुलूक आपला देशभर मराठ्यांचं साम्राज्य विस्तारण्याचं काम केलं होतं. ते लढले स्वराज्यासाठी. त्या होळकरांचं महाराजांवर प्रेम होतं म्हणून त्यांनी मदत केली. पण समितीच्या तत्कालीन लोकांनी वाघ्या कुत्रामध्येच घुसळलं गेलं. एक आजपासून 105ला तो पुतळा उभा केला गेला. 2011ला 12ला 1 ऑगस्ट 2012ला वाघ्या कुत्रा संभाजी ब्रिगेडनं ज्यावेळेस काढला होता त्यावेळेस असंख्य कारणं दिली होती. इतिहास संशोधकापासून सगळ्यांना विनंती केली होती. चर्चा झाल्या, चर्चा घडवून पण आणल्या. कारण तुमच्या माहितीस्तव सांगतो, जे कोणी तुकोजी होळकरांचा सुद्धा खोटा इतिहास सांगतात, तुकोजी होळकरांनी वाघ्या कुत्र्याच्या समाधीसाठी मदत केलेली नाही, पैसा त्याच्यासाठी वापरला. महाराज तुकोजी होळकरांनी शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी त्या ठिकाणी मदत केलेली आहे. आर्थिक मदत ही त्यासाठी केलेली आहे, ते त्यांचं मोठेपण आहे. आजकालची काय सांगतात लोक? बरं, वाघ्या कुत्र्यावर आपण चर्चा करू. मी आज दिवसभर तुम्ही पाहिलंय, भूमिका आपण ठामपणे मांडली पाहिजे, त्यासाठी सगळीकडे धावपळ होत होती. पण मी एक गोष्ट ऑब्झर्व केली, आमचा भोळा बाबडा बहुजन समाज चुकीचं कोण काय सांगितलं की त्याच्यावर विश्वास ठेवतो, त्याच्या मागे पळतो, त्याला काही माहित नाही हे सगळ्यांना माहित असून सुद्धा तो फक्त आपला आहे या आंधळ्या प्रेमापोटी त्याच्या मागं करण्याचा प्रयत्न करतात. साफ चुकीचं आहे, सगळं झूट आहे. खऱ्या इतिहासाचं समर्थन तुम्ही आम्ही करणार आहोत की नाही हा माझा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. शिवरायांचा इतिहास ज्यांनी खरा मांडला पाहिजे ते चकार शब्द बोलायला तयार नाहीत, आणि जे खोटं मांडण्याचा प्रयत्न करतायत उड्यावर उड्या मारतायत. वाघ्या कुत्र्याचा कुणाला फोन आला होता का त्याच्या समर्थनार्थ एवढी उतरतायत? मनोहर पंत उर्फ संभाजी भिडे उतरले, ते पडळकर त्यांच्याविषयी लईच गोडवे गातायत, तो हाकेत त्याच पद्धतीनं. पण इतिहास काय सांगतो? भूषणसिंग होळकर महाराजांनी आज जी महाराष्ट्रासमोर येऊन भूमिका मांडली, होय तीच रास्त आहे. महाराज तुकोजी होळकरांनी शिवरायांच्या समाधीच्या साठी मदत केलेली आहे, वाघ्या कुत्र्यासाठी नाही. आणि वाघ्या कुत्रा रायगडावर असण्याचं काही कारण सुद्धा नाही. राज्य सरकारने याच्यात लक्ष घातलं गेलं पाहिजे, सरकारमधली लोक बोलली गेली पाहिजेत.
इतिहास संशोधकांनी चर्चा केली पाहिजे. मी काल रात्री NDTVला लाईव्ह होतो आणि जयसिंगराव पवार सर होते, इतिहास संशोधक आहेत ते, त्यांच्यावर लोकांचा विश्वास आहे. खरा इतिहास किंवा एकंदरीत इतिहासावर त्यांचा अभ्यास आहे. त्यांनी जाहीर सांगितलं. मी ती व्हिडिओ पण आता एक 10 मिनिटात पूर्ण व्हिडिओ आमच्या चर्चेची मी माझ्या फेसबुकला टाकणार आहे. संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र या आपल्या अधिकृत ऑफिशियल पेजला. त्याच्यात त्यांनी स्पष्ट सांगितलंय की आजपर्यंतच्या माझ्या वाचनात कुणाच्याही शिवाजी महाराजांच्या समकालीन ऐतिहासिक संदर्भामध्ये कवी परमानंदांनी लिहिलेल्या इतिहासामध्ये, बकरीमध्ये, डच, पोर्तुगीज, इतर सगळ्या इंग्रजी त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी पत्रव्यवहार केले त्याच्यामध्ये कुठंही वाघ्या कुत्र्याचा संबंध नाही. एक फक्त तो राम गणेश गडकरी नावाचा महाराष्ट्राला आणि इतिहासाला लागलेली ती कीड होती, त्यांनीच खोटा इतिहास प्लांट केला. संभाजी राजा तर प्रचंड बदनाम केला व आपला महान पराक्रमी शंभूराजे अत्यंत बदनाम करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आज तो हयात असता तर चौरंग केला असता कोल्हापूरकरांनी, उभ्या महाराष्ट्राने सुद्धा. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो मला तुमच्यासोबत चर्चा करायची तो हा आहे की जर इतिहास संशोधक सांगत असतील इतिहासात कुठेही पुरावा नाही, मग सरकारने तो आजपर्यंत का ठेवला? माहीतच नाही ना तुम्हाला, आम्हाला इतिहासच वाचू दिला नाही. लाल महालात सुद्धा दादोजी कोंडदेव जिजाऊ आणि शिवाजी महाराजांसोबत कसे उभे केले होते, घुसडला होता का नाही, काढून टाकला. छत्रपती संभाजी महाराज उद्यानामध्ये संभाजी महाराजांच्या नावाने उद्यान आणि पुतळा होता गडकरीचा, संभाजी ब्रिगेडनं काढून फेकला की नाही? मला हेच सांगायचंय, मला हेच मांडायचंय आपल्या समोर. आता तरी बाबांनो खोटा इतिहास मान्य करू नका आणि त्याचे समर्थक होऊ नका. भिडे असेल किंवा त्याची ती अनपेड गँग असेल, सगळ्यांनी जेवढे जेवढे वाघ्या कुत्र्या समर्थक आहेत सगळ्यांची बुद्धी भ्रष्ट झाली, मेंदू भदीर झालाय त्यांचा. खोट्या इतिहासाचं समर्थन करतायत, आपल्या राजांच्या इतिहासाचा अवमान करण्याचा प्रयत्न करतायत. नाही खपवून घ्यायचं. आता तरी बोलावं लागेल, पेटून उठावं लागेल. म्हणून एवढीच विनंती आहे. अजून काही मुद्दे मांडणार आहे, फक्त हा व्हिडिओ शेअर करा, तुमच्या फेसबुकला असेल, युट्यूबला असेल, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, लोकांपर्यंत आपले व्हिडिओ जाऊ द्या, लोकांना खरं काय ते कळू द्या. खरा इतिहास सांगण्यासाठी तुम्हाला आम्हाला थोडा संघर्ष करावा लागेल.
ज्यावेळेस आता लोक मान्य करायला लागलेत की आतापर्यंत खोटा इतिहास होता म्हणून दादोजी कोंडदेव हटवला. इतिहासात दादोजी कोंडदेव कोणी घुसडला, रामदास कोणी घुसडला, त्या सगळ्यांचा मास्टर माइंड बम पुरंदरे. जाणता राजा नाटकातून असेल, त्यांच्या शिवचरित्रात कादंबरी ही कल्पना विस्तारात असते आणि त्यांनी जो काही कल्पना विस्तार केलाय, जसं काय जे पालीचं उदाहरण आहे, स्वतःच पाल बनून त्या ठिकाणी चिटकून होते आणि सगळं त्या चार भिंतीच्या जे काही चालेल ते त्यांनी पाहिलं, अशा पद्धतीनं मांडलं, परंतु खोटं मांडलं. ज्यावेळेस आपण आक्षेप घेतला होता त्यांना ते का वगळावं लागलं, तसाच वाघ्या कुत्रा आहे, मला हे तुम्हाला सांगायचं आहे. शिवाजी महाराजांवर कुठल्या एका जातीचं प्रेम नाहीये, शिवाजी महाराजांवर सगळ्या जाती धर्माची लोक प्रचंड प्रेम करतात, म्हणून शिवराय सगळ्यांचे आहेत. काही लोकांनी प्रायव्हेट लिमिटेड करून टाकले, इतिहासाचं भांडवल झालं, त्याच्यावरच आपली चर्चा आहे. आणि मी आज माध्यमांवर बघितलं, गळा काढून ओरडत होते, नाही नाही वाघ्या कुत्र्याची काही आम्ही मिथक आहेत ते संजय सोनवणी वगैरे ही लोक, कुठला फ्रान्सचा संदर्भ सांगताय? तो धादांत खोटा आहे, तो काही इतिहास नाही आणि इतिहासातला पुरावा सुद्धा नाही. काही दिवसांनी तुम्ही चार हाताचे शिवाजी महाराज मान्य केले असते, जर 2006 मध्ये पुण्यामध्ये याच बम पुरंदरेने चार हाताचे शिवाजी महाराज आणले होते, पोस्टरवर आक्षेप केला, आपण सगळी पोस्टर जप्त करायला लावली, तक्रार दाखल केली, त्यावेळेस ते गायब झाले. अन्यथा आज ह्या 20 वर्षामध्ये तुम्ही चार हाताचे शिवाजी महाराज मान्य केले असते. आता पुरंदरे जायच्या 2 वर्ष अगोदर उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये चार हाताचे शिवाजी महाराजांचं चित्र प्रकाशित केलं होतं, सांगण्यात आलं, कल्पना विस्तारातून मांडलंय. खोटं का सांगताय, खोटं का मांडताय, खोटं का दाखवताय, हाच आमचा प्रश्न आहे. लगेच महाराजाला काही लोकांनी विष्णूचा अवतार दाखवला असता, वेड्यात काढलं असतं. मी आज सोशल मीडियावर मित्रांनो चर्चा करतो, मी खरी चर्चा इथून पुढे करणार आहे. शेअर करा, सबस्क्राईब करा. मी आज बऱ्याच सोशल मीडियावर पाहत होतो, माझ्या फेसबुकला युट्यूबला मी कमेंट सहसा पाहत नाही, आपल्या ऑफिसची किंवा बाकीची मंडळी त्याच्यावर काम करत असतात. फेक अकाउंट, हजारोने फेक अकाउंट आलेत.
आणि हे 40 पैशावर जगणारे अंधभक्त सरकारचे दलाल जे वाघ्या कुत्र्याच्या समर्थनात आलेले आहेत, भिडेसहित, हे सगळे सरकारची माणसं आहेत आणि ती अंधभक्त ट्रोल करण्याचा प्रयत्न करतात. आता मला एवढंच कळत नाही, तुम्ही घाणेरडे कमेंट टाकता, ट्रोल करता. आपली इथली म्हणजे समजा या व्हिडिओची लिंक कॉपी करायची, त्यांच्या लोकांमध्ये टाकायची आणि मग ते तुटून पडतात सगळे म्हणजे कमेंट करायला. म्हणजे मला दुर्दैव या गोष्टीचं वाटलं की त्याच्यामध्ये बऱ्यापैकी 99% हे बहुजन समाजाचे पोर आहेत, फक्त त्यांची वेठ बेगारी करतात. म्हणजे बहुजन हे अनपेड पोलीस आहेत असं म्हणलं तरी या मनुवाद्यांचे म्हणजे हस्तक बनलेत. आपल्याच इतिहासाचं भांडवल करून आपल्या विरोधात यांना भडकवलं जात आहे आणि ती लोक चुकीचा इतिहास मांडण्याचा प्रयत्न करतात. त्याचे हे समर्थक ते आपल्याला ट्रोल करतात. करा, हरकत नाही, तो तुमच्या व्यक्ती स्वातंत्र्याचा आणि माझ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे. मी कधीच कुणाला वाईट बोलत नाही, अर्वाच्य भाषेत बोलत नाही, चुकीचं सांगत नाही, खोटं मांडत नाही, खरं सांगण्याचा प्रयत्न करतो. अंधभक्तांना मिरच्या का झोंबतात? ज्यांना कुणाला वाघ्या कुत्र्यावर फार प्रेम असेल, माझं ओपन चॅलेंज आहे, तुमच्या आईवडिलांची किंवा आजोबाची पंजोबाची ज्याची कुणाची तुमच्या शेतात घरात समाधी असेल, अंधभक्तांची तर असू शकत नाही, त्यांचा DNAच भारतातला नाही अंधभक्तांचा. खास करून अंधभक्त हे सगळ्या पक्षांमध्ये आहेत, हे पण अधोरेखित करून ठेवा. या सगळ्या लोकांनी आपण एखादी गोष्ट विचारली तर त्यांची तेवढी पात्रता पण नसते. विनाकारण चुकीच्या गोष्टी प्लांट करणे आणि बदनाम करणे, आणि बदनामी करणारे बघा सोलापूरकर, कोरटकर, कोरटकरनी सांगितलंय की आमचा माणूस मुख्यमंत्री आमच्या जातीचा ब्राह्मणांचा, त्यामुळे तुम्ही आता हिशोबात राहायचे. इंद्रजीत सावंतांना धमकी दिली. अरे तो कोल्हापूरचा माणूस आहे, तो घाबरणार आहे का नागपूरच्या माणसाच्या किंवा रेशीम बागेतल्या भक्ताला? परंतु ज्या पद्धतीनं ते म्हणजे व्यक्त होऊन एकमेकांना ज्या पद्धतीनं बदनाम करण्याचा प्रयत्न करतात, आजपर्यंत याच मनुवाद्यांनी शिवरायांची वारंवार बदनामी केली. त्यावर बोलायचं नाही, मांडायचं नाही, सांगायचं नाही, चर्चा नाही करायची, करणार. पण त्या कमेंटवाल्यांचं काय, जे तोंड घशी पडतात. आपलं काम चालू आहे, बंद अजिबात नाही. बरं, आपल्याला कुठल्या वादात पडायचंच नाही. आपले एवढंच म्हणणं आहे, रायगडावरचा वाघ्या कुत्रा अनैतिहासिक आहे तर सरकारने तो काढायचा आहे, लक्षात घ्या. सरकारनं काढलेलं फार चांगलं असतं. दादू कोंडदेव प्रकरणात आपण पाहिलंय.
पण त्याच्याबरोबर तुकोजी होळकरांचा किंवा इतर इतिहास जो खरं महाराष्ट्रासमोर आला पाहिजे तो चुकीचा मांडताय, चुकीच्या मांडण्याचा प्रयत्न करताय. याच्यापेक्षा दुसरी दुर्दैव कुठलीच गोष्ट असू शकत नाही. हे मला आपल्यासमोर मांडायचं होतं म्हणून मी आपल्यासमोर आलो. फार महाराष्ट्राचं वातावरण ह्या जातीवादी मंडळींनी, मनुवादी सनातनी मंडळींनी ज्या पद्धतीनं बदनाम करण्याचा प्रयत्न केलाय त्या सगळ्यांना छेद देऊन खरा इतिहास मांडण्यासाठी हा संभाजी ब्रिगेडचा मावळा खरा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करतोय. लोकांना मान्यच नाही, मुळात लोकांना या बातम्यांमध्ये इंटरेस्ट नाही. आणि ज्यावेळेस वेळ निघून गेलेली असते, ज्यावेळेस त्याला गरज पडती त्यावेळेस ते आपल्याकडं त्या नजरेने पाहतात किंवा येतात. याच्यापेक्षा विचार करायला लावणारी दुसरी गोष्ट काय आहे. पण आज जाणीवपूर्वक काही तथाकथित वाघ्या कुत्र्याचे समर्थक, आणि माझं ओपन चॅलेंज आहे, त्यांनी त्यांच्या इकडे घेऊन जावा किंवा रायगडाच्या खाली तो वाघ्या कुत्रा बसवा, आम्हाला देणं घेणं नाही, पण तो रायगडावर नसू नये, साधा सरळ म्हणणं आहे. आणि अजिबात सच्चे शिवप्रेमी या आंदोलनामध्ये सहभागीच होतील, मागं सरकणार नाहीत. आणि ट्रोल करणाऱ्याला किंवा 40 पैशावरच्या एजंटांना माझी विनंती आहे, आता तरी सुधरा रे, सुधरा सुधरा अंधभक्तांनो, आता तरी सुधरा. विनाकारण स्वतःच्या करिअरची वाट लावून अंधभक्तांनो, जातीवाद्यांचे तुम्ही हस्तक होऊ नका. आणि ज्याचं मस्तक सशक्त नसतं ते तुमच्यासारखे अंधभक्त कुणासमोरही नतमस्तक होतात, याचं दुर्दैव वाटतं. म्हणून संतोष शिंदे पोटतिडकीनं सांगतोय, राज्य सरकारने 31 मे पर्यंत सर्व गडकोट किल्ल्यावरचे अतिक्रमण काढण्यासाठी राज्य सरकारमधील प्रशासनाने सगळ्या डिपार्टमेंटला आणि सगळ्या नगर परिषद, ग्रामपंचायती किंवा महापालिकेपर्यंत सगळ्यांना त्या ठिकाणी पत्रव्यवहार अध्यादेश पाठवले आहे. तसं रायगडावरची सुद्धा वाघ्या कुत्र्याची ती समाधी काढूनच टाकावी. अजून एक तुम्हाला जाता जाता उदाहरण सांगतो. कधी सिंहगडावर गेला असाल, नरवीर तानाजी मालुसरेंना अभिवादन केल्यानंतर नंतर तुम्ही थोडं आले आणि डाव्या हाताला जर पाहिलं बाहेर येते वेळेस तर डाव्या हाताला छत्रपती राजाराम महाराजांची समाधी आहे. नाही आपण लक्ष दिलं आणि दुर्लक्ष केलं ना तर बघा काय होत असतं. महाराणी सईबाई राणी साहेबांची सुद्धा समाधीची काय अवस्था आहे राजगडला. असंख्य ज्याच्यावर काम केलं पाहिजे त्याच्यावर कोणी चर्चा करत नाही. नको त्या गोष्टीसाठी वेळ घालवतायत आणि चुकीच्या इतिहासाचं समर्थन करतायत, हेच मुळात मान्य नाही. खरा इतिहास आहे तोच पुढे आला पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि तो करूया. खोट्या इतिहासाला मात्र आपण नेस्तनाबूत करून टाकूया. खोटा इतिहास गाडूनच टाकला पाहिजे. खऱ्या इतिहासाचं त्या ठिकाणी लोकांपर्यंत मांडण्याचं काम केलं पाहिजे, तरच इतिहास हा भविष्यात पुढच्या पिढीला प्रेरणा असेल. अन्यथा बदनाम करून हे महापुरुषांपासून लोकांना लांब पाठवण्याचा यांचा राष्ट्रीय कार्यक्रम आहे. त्यापासून जागे राहा आणि लक्ष द्या. जय शिवराय. व्हिडिओ मला वाटलं म्हणून मी केलेला आहे, त्याला फार असं काही लॉजिक मांडलेलं नाही, परंतु आपण तो शेअर करावा, सबस्क्राईब करावा, लोकांपर्यंत पाठवावा, एवढीच अपेक्षा. जय शिवराय.